अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनाचे आयोजन जळगाव शहरातील नूतन मराठा महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आले असून नूतन मराठा महाविद्यालय व इतिहास प्रबोधन संस्था यांच्या वतीने या साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक सव्वीस ते एकोणतीस जून दरम्यान या साहित्य संमेलनाचे आयोजन नूतन मराठा महाविद्यालयातील प्रांगणात करण्यात आले आहे. आज दिनांक सत्तावीस जून रोजी सकाळी अकरा वाजता या साहित्य संमेलनाचे उद्घाटन संमेलनाचे अध्यक्ष विजयराव देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. अखिल भारतीय शिवचरित्र साहित्य संमेलनात शस्त्र प्रदर्शन, शस्त्र प्रशिक्षण, चित्रपट तसेच शिवचरित्राचे थोर व्याख्याते यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले असून या कार्यक्रमाप्रसंगी आमदार सुरेश भोडे, संमेलन उद्घाटक श्रीमंत शिवाजीराव भोसले तंजावर, जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन, नूतन मराठा महाविद्यालयाचे प्राचार्य एल पी देशमुख, पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, संमेलनाच्या कार्याध्यक्षा डॉक्टर केतकी पाटील, स्वागत सचिव किरण बच्छाव, रवींद्र पाटील, भारती साठे आदींची यावेळी उपस्थिती होती.
पहिलं समजलं जाणाऱ्या अखिल भारतीय श्री शिवचरित्र साहित्य संमेलनाला तुम्हाला अध्यक्षस्थानी म्हणून तुम्ही या ठिकाणी जळगावात उपस्थित आहात, काय सांगाल?
खूप आनंद झाला आणि अशा प्रकारची संमेलनं खरं म्हणजे आधीच व्हायला पाहिजे होती, परंतु शिवाजी महाराजांच्या संदर्भामध्ये उपेक्षा आज जास्त वाढलेली आहे आणि विश्वाच्या पातळीवर शिवाजी महाराज हे कसे श्रेष्ठ आहेत हे सांगणारी साधनं आज उपलब्ध असताना देखील आम्ही कमी पडतो आहोत कुठेतरी. आजचा जो काळ आहे हा आजचा काळ आपण म्हणतो की विकासाचा काळ आहे, विज्ञानाचा काळ आहे, पण विज्ञानामुळे ज्यांनी शोध लावले ते स्वतःच आज दुःखी आहेत असं आपल्याला पाहायला मिळतं. आपण अणुबॉम्बचं उदाहरण जर घेतलं तर अणुबॉम्बचं संशोधन ज्यांनी केलं त्यांनी ज्यावेळेला जपानवरती हिरोशिमा आणि नागासाक नागासाकीवर दुसऱ्या महायुद्धात बॉम्ब फेकले त्यावेळेला त्याला खूप वाईट वाटलं आणि त्यावेळचा प्रेसिडेंट ट्रुमन याला ते ओपनहायमरनी असं म्हटलं, ज्यांनी शोध लावला अणुबॉम्बचा, की आज माझे हात रक्ताळलेले आहेत, मी फार मोठी चूक केली की मी अणुबॉम्ब शोधून काढला. अशा प्रकारचा नरसंहार या ब- बॉम्बमुळे होईल अशी मला स्वप्नातही कल्पना नव्हती, पण आम्ही कुठेतरी चुकलो आहोत आणि त्याचं प्रायश्चित्त म्हणून याच्यापुढे मी कुठलंही संशोधन करणार नाही. आणि हा ओपनहायमर जो होता हा एका अ, अज्ञात स्थळी आपल्या बायका मुलांना घेऊन गेला आणि इथंच तो मृत्यू पावला.